काय लागणार?
काही लागणार नाही. ओम प्रणाम. आदरणीय व्यासपीठ आणि व्यासपीठावरील मान्यवर आणि माझ्यासमोर बसलेल्या भगिनी, माता भगिनी, तर आज आपण योग आणि प्राणायाम याविषयी थोडीशी माहिती घेण्याकरता एकत्र आलेलो आहोत. तर हा ग्रामपंचायत मार्फत शासनाचा प्रोग्राम आहे किंवा शासनाचा कार्यक्रम आहे. शासनाचा कार्यक्रम म्हटलं की तिकडे वाकून डुकून सुद्धा बघायचं नाही, पण हे तुमच्यासाठी आम्ही इथं पर्यंत आलेलो आहोत, लक्षात ठेवा. तर तुम्ही आलेबद्दल या सचिन सरांच्या संस्थेमार्फत आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. टाळी अशी वाजवूया की जेणेकरून त्या टाळीचा आपल्या आरोग्यावरती परिणाम होईल. आपल्या हातावरती, तळ हातावरती ॲक्युप्रेशरचे पॉईंट असतात, तर ते जागृत होण्यासाठी अशी टाळी वाजवावी लागते. बघा, तुम्हाला योग आला. आता गणपतीच्या कालावधीमध्ये तुम्ही टाळी वाजवली असाल, नवरात्री उत्सव सुरू आहे, त्या उत्सवामध्ये देवीच्या आरतीला गेला तरी अशा पद्धतीची टाळी वाजवून बघा, तुम्हाला एक आनंद मिळेल आणि तुमचं मन जे आहे हे निर्विचार होईल. म्हणून आपण ही अशा पद्धतीची टाळी वाजवायची आहे. ज्यांनी या कार्यक्रमाचं नियोजन केलं, ज्या मॅडमनी आयोजन केलं, त्यांच्यासाठी जोरात टाळ्या वाजवूया. बघा, फायदा तुमचा आहे तरी पण टाळ्या हळू आहे. फायदा म्हटलं की कसं माणसाचं मन कसं होतं, मी काय कुठनं काय मुंबई वगैरे दिल्लीवरनं आलेलो नाही, मी तुमच्याच जवळचा इथं कोल्हापूर जिल्ह्यातला एक तुमचाच भाऊ असेल किंवा मुलगा असेल म्हणून तुमच्या घरातील एक सदस्य म्हणून आलेलो आहे. एक चार गोष्टी तुम्हाला सांगून जायचं जेणेकरून तुमच्या आयुष्यामध्ये उपयोगी पडतील आणि तुमच्या मुलांच्या, तुमच्या नातवांच्या आयुष्यामध्ये हा योग आणि प्राणायाम उपयोगी पडेल. गेली दहा ते बारा वर्ष झालं हा योगाचा प्रचार प्रसार सुरू आहे, लक्षात ठेवा. अलीकडच्या कालावधीमध्ये ह्या दहा वर्षामध्ये योगाचा प्रचार प्रसार झपाट्याने झाला. याचं कारण काय? अलीकडच्या काळातील लोकसंख्या किंवा मानव आपण जे आहोत हे काय झालेलं आहोत? आळशी झालेलो आहोत. झालंय की नाही मावशी? तुम्ही बोललात तर पुढे कार्यक्रम चालणार आहे, तुम्ही नाही बोललात तर असंच मग मी काहीतरी चार गोष्टी सांगून जाणार आणि मग तुम्ही पण विसरणार, आम्ही पण विसरणार. तर असं नाही. तर विसरलात की नाही तुम्ही तुमची स्वतःची कामे करण्यासाठी विसरलात की एखादं काम आहे, दुकानला जायचं आहे, आज काय करता तुमच्या मिस्टरांना किंवा तुमच्या मुलाला मोटरसायकलवर सायकलवर सांगता. सायकलवर कोण सांग सांगत नाही आता, मोटरसायकलच काढावी लागते. म्हणजे स्वतःची कामे करण्यासाठी आपण काही उपयोगी वस्तूंचा अवलंब केला आणि आपण आळशी बनलो. आता तुमचं कपडे धुण्याचं काम आहे, ते कपडे धुण्याचं काम तुम्हाला काहींना स्वतःला करावं लागतं, काहींना मशीन करतं, बरोबर. आता दळण दळायचं काम असतं, ते म्हणजे बाहेरून तुम्ही दळून आणता. याच्यापूर्वी कसं दळण दळावं त्या जात्यावरती लागत होतं, त्या मावशींना बहुतेक माहिती आहे बघा. तर त्यावेळेस माणसाची कंबर दुखत नव्हती, महिलांचे खांदे दुखत नव्हते, मान दुखत नव्हती. अलीकडच्या काळामध्ये काय झालं, महिलांना बीपी, शुगर, थायरॉइड आणि मग हार्ट अटॅक असे भयानक विकार सुरू झालेले आहेत. याचं कारण काय, तर एकच, आपण आळशी झालेलो आहोत. मग आळशी झालेलो आपण जर व्यवस्थित सुस्थितीत येण्यासाठी काय करावं लागेल आपल्याला, थोडासा योग आणि प्राणायामाचा अभ्यास करावा लागेल. तर थोडंसं तुम्हाला मुद्देसूद समजावं यासाठी थोडासा कागदाचा देखील आधार घ्यावा लागतो. निवांत बसा तुम्ही, असं जरी बसलात एक पंधरा मिनिटं लेक्चर आहे, तिथून पुढे तुम्हाला उपयोगी पडणारे आसनांचा अभ्यास देणार आहे. किमान एक तास आपल्याला ते दीड तास बसायचं आहे. कधी गेला निघून एक तास दीड तास तुम्हाला पण कळणार नाही, भूक पण लागणार नाही, ताण पण लागणार नाही. तर आपण आजाराबद्दल बोलत होतो, तर यामधील एक जरी आजार आपल्याला जर जडला, मग घरातील कुणालाही असेल, मग तुमचे सासू असेल किंवा सासरे असतील किंवा तुम्ही स्वतः असाल, तर सगळं अख्खं घर तुमच्या मागं असतं. काय झालं, डॉक्टरांकडे चला, या डॉक्टरांची ट्रीटमेंट घ्या, मग तिथून नाही जमलं मग तालुक्याच्या ठिकाणी, तिथं नाही जमलं जिल्ह्याच्या ठिकाणी, अशी सगळी घरची मंडळी सगळी तुमच्या मागच असते किंवा तो जो कोण पेशंट आहे त्याच्या मागच असतं. तर यातील एक जरी विकार आपल्याला जर जडला तर एवढी आपल्याला त्रास, एवढा त्रास आपल्या घराला, अखंड घराला होतो आणि आपलं कुटुंब अस्थिर होतं. लक्षात ठेवा, पैसा जातोच जातो. आपण शंभर रुपये जर कमवला तर त्याच्यातील पस्तीस रुपये आपल्याला मेडिकलवरती खर्च करावे लागतात. तर ते जर पस्तीस रुपये वाचवले तर आपण शंभरचे शंभर राहतील की नाही, आपल्याला संसाराला उपयोगी पडतील की नाही. तर त्यासाठी आपण प्रयत्न करायचे आहेत. हे विकार जे आहेत हे वयाच्या चाळीस वर्षापासून सुरू होतात. चाळीस वर्षापर्यंत किंवा पस्तीस चाळीस पर्यंत आपल्याला काय टाकल ते खाईल ते पचत असतं, पण तिथून पुढे थोडंसं काळजी घ्यावी लागते शरीराची आपल्या. तर ती आपण काळजी घेत नाही आहोत, त्याच्यामुळे हे विकार येत आहेत आपल्याला. माणसाचं बालपण हे कसं जातं, सेकंद काट्यासारखं सारखं जातं. कधी बालपण आपलं संपून गेलं म्हणजे आपण कधी वयात आलो, कधी लग्न झालं, तिथून पुढचा कालावधी झाला, हे कधीच आपल्याला म्हणजे आठवतंय पण पट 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 निघून गेलेलं असतं. तरुणपण हे मिटी मिनिट काट्यासारखं असतं.
सेकंद काट्यापेक्षा थोडंसं थांबतं ते. आणि म्हातारपण हे तास काट्यासारखं असतं. तासन तास आपल्याला एखादा जर विकार जडला एखाद्या वयस्कर व्यक्तीला तर ते तास निघूनच जात नाही, एवढं जडत्व त्याच्यामध्ये असतं. तर व्याधी हे असं एक दुःख आहे, तर ते दुःख सांग सांगता येतं, पण ते निभावायला स्वतःच स्वतःच लागतं. एखादी व्याधी असेल, कंबरदुखी असेल तर तुम्ही फक्त सांगणार आम्हाला किंवा डॉक्टरांना, मला कंबरदुखी आहे, त्याचा उपयोग उपचार काहीतरी सांगा. मग डॉक्टर तुम्हाला औषधं गोळ्या देतील, मेडिसिन देतील. का ती कंबर दुखायची थोडा वेळ थांबेल, आठ तास थांबेल, बारा तास थांबेल, त्याच्या पुढे थांबणार आहे का? पुन्हा दुसरी गोळी घ्यावी लागणार आहे. तर असं होऊ नये याच्यासाठी ज्या काही एक्झरसाइज आहेत, एकदम सोप्या एक्झरसाइज आहेत. तुम्ही कोण कोणताही आजार मला सांगायचा, त्याच्यावरचा मी उपचार अगदी चुटकीसरशी देऊन जाणार आहे, लक्षात ठेवा. तर हे लक्षात घ्या. त्यासाठी माणसाचा एकमेव शत्रू माणूस नसून, म्हणजे आपला अपोजिट पार्टी किंवा आपला भावकी वगैरे असं कोणी नसून आपला एकच शत्रू आहे, तो म्हणजे आजार. त्याला आपण हरवू शकत नाही, तो आपल्याला हरवेल. पण असं एक अस्त्र आहे, शस्त्र आहे आणि शास्त्र आहे, त्याचं नाव आहे योग आणि प्राणायाम. या शास्त्राच्या मार्फत आपण आजाराला हरवू शकतो. तर योग ही प्राचीन काळातील संस्कृती आहे आणि ही भारतीय संस्कृती आहे. आपल्या भारतातून बाहेर गेली ही संस्कृती आणि त्या ठिकाणी त्याचा प्रचार प्रसार झाला. परमपूज्य स्वामी रामदेवजी महाराज यांनी अक्षरशः रस्त्यावरती योग आणलेला आहे. तरी देखील आपल्याला त्याकडे वळायला किंवा बघायला वेळ नाही, आपण नेहमी दुर्लक्ष करत असतो. तर थोडंसं लक्ष द्यायचं असतं. आमच्या माध्यमातून आज आम्ही तुमच्या गावापर्यंत आलो, घरापर्यंत आलो, अगदी उंबऱ्याच्या आत आत आलोय आम्ही, तरी पण उपस्थिती भरपूर आहे. ठीक आहे, हरकत नाही. पण सांगण्याचं तात्पर्य एक आहे की एखादा आजार माणसाला जर जडला तर त्याच्यासारखं वाईट काय नाही. आता अलीकडच्या काळामध्ये तर हार्ट अटॅक इतका भयानक झालेला आहे की माणसाला वेळच देत नाही, वेळ देत नाही. आपण म्हणतो, फक्त म्हणायलाच उरतं, रात्री व्यवस्थित होत्या किंवा रात्री व्यवस्थित होता, अगदी वय एवढं नव्हतं, अगदी कमी वयात गेला, आपण हे नुसतं म्हणायलाच आहे. पण त्या कमी वयामध्ये किंवा त्या कमी वयामध्ये ती व्यक्ती मग लेडीज असेल किंवा जेंट्स असेल, त्यांनी जर योगाला जर प्राधान्य दिलं, रोज स्वतःसाठी जर चोवीस तासातील फक्त एक तास दिला, तो नाही जमला, अर्धा तास जरी दिला प्राणायामसाठी, तरी आपण तणाव मुक्त, आनंदी, निरोगी जीवन जगू शकतो. रात्री मी एकला झोपलोय, जिम्मापुरीचा कार्यक्रम होता, त्यात आमच्या सौभाग्यवती होत्या, त्याच्यामुळे आम्हाला जावं लागेल. आणि गावातला कार्यक्रम म्हटलं की थोडंफार इकडे तिकडे कार्यकर्त्यामध्ये असतं, त्याच्यामुळे एकला झोपून आणि पुन्हा सकाळी पाच पाच पाचला उठून सहा ते सातचा योग वर्ग घेऊन मी या ठिकाणी तुमच्याकडे आलो. जवळपास तीन तासाचा प्रवास आहे.
तरी पण फ्रेश आहे. आत्ता जरी किती जरी योग प्राणायाम अजून जेवलो नसल्यामुळे करता येईल आपल्याला, पण ही सगळी तुमची पुढची मंडळी बघून मला या ठिकाणी काय घ्यायचं काय नाही ते सुचत सुचत जाईल, मी तसं घेईन या ठिकाणी. तर हे शास्त्र आहे. हे शास्त्र का आपण आत्मसात करायचं आहे? आपलं शरीर हे व्याधीग्रस्त झालेलं आहे. योगाची व्याख्या काय आहे? योग चित्त वृत्ती निरोध, म्हणजे योगाने चित्ताच्या वृत्तीचा विरोध करणे म्हणजे योग होय. अलीकडच्या काळातील व्याख्या सांगायची झाली तर व्याधीग्रस्त शरीर व्याधीमुक्त करण्याच्या शास्त्राला योगशास्त्र म्हणायचं आहे. हे शास्त्र आहे, हे आपलं आहे, हे प्राचीन संस्कृती आपली आहे. आपल्या पूर्वजांनी पतंजलींनी ही पुस्तकाद्वारे आपल्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न केलेला आहे त्यांनी. तो प्रयत्न आपण यशस्वी करायचा, तो कसा ते आपण स्वतःचा स्वतःच ठरवायचा. तर पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून अभिनंदन. टाळ्यांचा जरा आवाज मोठा आला पाहिजे, तुमच्यासाठी टाळ्या आहे. अभिनंदन मॅडमचं आहे, पण फायदा तुमचा आहे, लक्षात ठेवा. तर पूर्वीचा आहार हा कसा होता? नैसर्गिक होता की नाही? त्याच्यामुळे माणसं ठणठणीत होती. मग आताचा आहार कसा केमिकलयुक्त आहार आलेला आहे. फळभाज्या, पालेभाज्या या ज्या आहेत त्याच्यावरती औषध फवारणी आलेली आहे. आज औषध मारलं की उद्या बाजारात येते. मग आपण बाजारात म्हणू शकतो का, नाही नाही तुमची भाजी औषध फवारणी केलेलं आहे आम्हाला नको? तुम्ही म्हणू शकता का? पण घ्यायची का नाही ते तुम्ही ठरवायचं. त्याच बाजारामध्ये एखादी मावशी आपल्या ग्रामीण परिसरामधली किंवा आपल्या जवळची जरी आली असेल घेऊन आणि तिची भाजी जर कोळमसलेली असेल तर तिच्याकडे भाजी घ्या, कारण ती पौष्टिक असणार आहे, बिना केमिकलची असणार आहे. तर हा देखील आपण किरकोळ स्वरूपाचा विचार करणं गरजेचं आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये योगाकडे दुर्लक्ष झालं, याचं कारण काय? स्वतःची कामे आपण स्वतः करत होतो. अलीकडच्या काळामध्ये काय झालं, आपली स्वतःची कामे करण्यासाठी आपण साधन साधन सामुग्री वापरतो, त्याच्यामुळे आपण आळशी झालो. आपलं शरीर इकडे वळायचं असेल असेल तर या ठिकाणी खुर्च्या आहेत बघा, इकडे वळायचं असेल तर आपण नाही वळायचं, खुर्ची वळणार, बरोबर का? तर हे काम खुर्ची करू लागल्यामुळे त्या कमरेच्या कधी एक्सरसाइज झाली का, कधी इकडे तिकडे फिरला का? नाही फिरला. तर त्यासाठी योग आणि प्राणायाम करायचा आहे. तर ही स्वतःची कामे यंत्र करू लागल्यामुळे, यंत्र म्हणजे काय, मशीन असेल, मग गाडी असेल, काय असेल, तर ते करू लागल्यामुळे तुमचे कपडे धुवायचे काम आता ते वॉशिंग मशीन करू लागलं. मग तुम्हाला ते कपडे धुताना जी एक्सरसाइज होती ती होणार आहे का? नाही होणार. दळण दळायचं ती एक्सरसाइज कमरेसाठी अत्यंत उपयुक्त आहे, ती पण तुम्हाला आता नाही आहे. तर याच्यामुळे काय व्हायला लागले, आपल्याला विकार निर्माण झाले होते. हे विकार पळवून लावायचे असतील तर योग आणि प्राणायाम शिवाय पर्याय नाही. इतकं सांगून तुम्हाला योग करावा असं वाटतं का हो? बरं, तरी पण वाटत नसेल तर एक हात तुमचा वरती घ्या उजवा, बघूया एक प्रयोग करून आपण.
वाटत नसेल.
हा, वाटत नसेल तर तरी पण सगळ्यांनी घ्या. एक परीक्षाच आहे असं समजा. बघूया तुमचं शरीर किती लवचिक आहे. आता हा हात तुम्ही वरती घेतलेला आहे उजवा, बरोबर? हा तो व्यवस्थित आहे, म्हणजे उजव्या हाताला काय प्रॉब्लेम नाही. हलवून बघा आहे का व्यवस्थित, बोट वगैरे करून आहे ना व्यवस्थित. आता काय करायचं, डावा हात खाली रिकामा आहे, त्याला पाठीवरती घ्यायचा. घेतला का पाठीवरती? आता उजवा हात त्याला मिळतो का बघायचं. शक्यतो हे जम जमणार आहे, काहींना जमेल काहींना नाही जमणार. बरं ठीक आहे, पुन्हा वरती घ्या, पुन्हा खाली घ्या, डावा हात पुढे घ्या. ज्यांचा हात जुळला त्याने हात वर करा. नाही, जो खरोखरच आहे, जी परिस्थिती आहे ती काही अवघड नाही. तर अजूनही सांगतो तुम्हाला, हा डावा हात पाठीमागून आणि उजवा हात वरून हे जुळायला पाहिजे होतं. आता त्याच्या उलट करायचं आहे, डावा हात वरती घ्यायचा, उजवा हात मागे घ्यायचा. आता ही खरी परीक्षा आहे, लक्षात ठेवा. आणि त्याला जुळतो का बघायचं. हे त्याच्यापेक्षा पलीकडचं आहे. हा, बरोबर का? मग ज्या अर्थी तुमचं तुमचे हात जे आहेत, आता माझे जातात, आता मॅडमनी काही केलंच नाही त्यामुळे, आणि त्या योगा टीचर आहेत बरं का, त्यांच्यासाठी पुन्हा एकदा टाळ्या. त्यांनी योगामध्ये डिप्लोमा केलेला आहे, त्यांना आवड आहे म्हणून हे कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे, लक्षात ठेवा. योग टीचरच पाहिजे मॅडम म्हटल्या होत्या म्हणून मी इथं आलो त्यांच्यामार्फत, म्हणजे सेवाभावी संस्था जी आहे ना पाठीमागे बोर्ड लावलेला त्यांच्यामार्फत. तर त्याचं कारण काय आहे, तर योग म्हणजे काय हे त्यांना माहिती आहे आणि हा तुमच्यापर्यंत पोहोचावा म्हणून त्यांचा हा एक प्रयत्न आहे, लक्षात ठेवा. तर आपलं शरीर उजवा हात जिथं जातो तिथं डावा जायला पाहिजे की नाही? मग जायत नाही याचा अर्थ काय आहे, आपलं शरीर लवचिक नाही आहे, कडक झालेलं आहे. तसंच कमरेचं आहे, तसंच मानेचं आहे, तसंच खांद्यांचं आहे, बरोबर का? बरं, आता खांदेदुखी कुणाकुणाला आहे? हा, खांदे कुणाकुणाचे दुखतात? उपचार देणार आहे हो, आणि तो पण फ्री आहे. पाठ दुखती ठीक आहे,
सगळी दुखणी सगळ्यांना आहेत, त्याच्यामुळे सगळ्याबद्दल सांग.
हा, पण ह्या महिला भगिनी सांगतच नाही, स्वतःसाठी आज वेळ काढून आल्या, पण सांगायला अवघड आहे. काय नाही, मी कुणालाही जाऊन सांगणार नाही तुमच्या घरी. मी आता गेलो की इकडे फोन नाही काय नाही, माझा काय विषयच नाही इकडे, कारण मी तुमच्यापासून दोन दीडशे किलोमीटरच्या आसपास आहे. तर हे सांगायला पाहिजे. ज्यावेळेस अशी एखादी व्यक्ती येईल तुमच्याकडे योग टीचर म्हणून किंवा योग अभ्यासक म्हणून किंवा आयुर्वेदातला एखादा तज्ज्ञ येईल तुम्हाला शिबिरासाठी, तर त्यासाठी आपलं जे दुखणं आहे ते त्यांना सांगायचं. तुम्ही घरी कुणाला नका सांगू, पण तुमच्या जवळची जे व्यक्ती आहे घरी त्यांना सांगा. याचं कारण काय आहे, तुम्हाला एक मी उदाहरण देतो. आमच्या गावापासून दोन किलोमीटर एक गाव आहे.
त्रेचाळीस त्या महिलेचं वय, कधी सांगितलं नाही छाती दुखतं म्हणून. आधी एक दोन चार दिवस दुखत होतं. अचानक स्वयंपाक बनवत असताना सात साडेसात वाजता छातीत कळ घालायला लागली, तिथंच बसली ती. पैसा भरपूर, त्यांचा सोनारांचा बिझनेस आहे, मग सोनारांच्याकडे किती पैसा असतो तुम्हाला माहितीच आहे. मग छातीत दुखायला लागलं म्हणून तिथून दीड ते दोन किलोमीटर एक दवाखाना आहे, तो पण याच्यावरचाच, हृदयावरचाच. तर त्या दवाखान्यात गेल्यानंतर पहिला अटॅक घरी आला, खाली बसल्या, तिथून पुढे त्यांना पाणी वगैरे दिलं, अमुक तमुक या गोष्टी केल्या. पण त्या व्यक्तीनं मुळात हालचाल करायची नसते अटॅक आलेला, लक्षात ठेवा. एक प्राथमिक उपचार तुम्हाला सांगून जातो. तर त्या व्यक्तीनं छातीत दुखायला लागलं, कळ घालायला लागली, आल्याचा एखादा तुकडा खायचा, आल्याचा घरी आल्ला असतंय बघा, आणि तो आल्लं चघळत राहायचा. तो नाही मिळालं मिरची द्यायची तिला, कच्ची मिरची ती द्यायची, खायला लावायची, आणि तिने बसूनच राहायचं त्या व्यक्तीने. आणि जे काय करायचं असेल ते त्या तुमच्या घरच्यांनी करायचं, त्यांना उचलायचं, गाडीत ठेवायचं, हलक्यावर घ्यायचं नाही. कारण काय माहित नाही की देव त्यांना कुठून शक्ती देतोय माहित नाही, की परत ते काम करायला स्वतःच स्वतःच तयार असतात. माझं मी उठतो, मला काय झालंय, मी कुठं काय आहे, मला कुठं काय प्रॉब्लेम आहे, मला चालता येतं, असं ठणठणीत असल्यासारखं दाखवतात. पण काय होतं, तिने पण तसंच केलं. ती परत दवाखान्याच्या दारात फोर व्हीलरमधून आली, परत दवाखान्याला एक दोन टप्पे आहेत पायरीच्या, पहिल्या एक पाच सात पायऱ्या आणि एक असा टर्न आहे. पहिल्या पाच सात पायऱ्या टरल्या चढल्यानंतर तिला पुन्हा छातीत दुखायला लागलं. म्हणजे काय झालं, त्या पायऱ्या चढण्यासाठी तिला रक्त पुरवठा, हृदयाला रक्त पुरवठा करण्यासाठी ताकद खर्च करावी लागली. तो पुन्हा त्या ब्लॉकेजच्या पॉइंटला यायला पुन्हा थांबलं तिथं हृदय थांबल्यावर तिथंच पडल्या त्या. तिथून उचलून वरती डॉक्टरच्या स्ट्रक्चरवरती जायसाठी एक दोन तीन मिनिटं लागली असतील, डॉक्टर जागेवर यायला एक दोन चार मिनिटं गेली असतील, आपण पकडूया एक पाच मिनिटं. बरं, पाच मिनिटं गेल्यानंतर लगेच डॉक्टर आले, त्यांनी प्रथम उपचार केला, एक्सटर्नल आपण जो मॅडम ऑक्सिजन देतो तो पण दिला, तरी उपयोग झाला नाही. म्हणजे एवढं झपाट्याने हे वाढत आहे. तर हे आपल्याला नको आहे. त्याच्यासाठी आपण योग आणि प्राणायाम थोडासा आत्मसात करायचा. असं काही तुम्हाला दिवसभर योगाचे प्रकार करा म्हणून सांगणार नाही, अगदी मालिका बघत बघत सुद्धा तुम्हाला योगाचा प्रकार देऊन जाणार आहे. तर हे लक्षात घ्या. फक्त स्वतः आपल्याला स्वतःची काळजी तुम्हीच घ्यायची आहे. तुम्ही माप इतरांची, घरच्यांची, तुमच्या मुलग्याची, तुमच्या मिस्टरांची, आजा आजी कोण घरात असेल त्यांची सगळ्यांची घेताय, पण तुमची कोण घेणार? तुमची तुम्ही स्वतः ह्या योगाच्या माध्यमातून घ्यायची आहे. तर थोडंसं आहाराच्या बाबतीत आपण बोलूया. आपला आहार हा सप्त धातुवर्धक असला पाहिजे. त्याच्यामध्ये रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा व शुक्र या सातही धातूंची वाढ जी आहे व्यवस्थित झाली पाहिजे. आपला आहार हा शाकाहारी षडरसात्मक असायला हवा. आपण फुल्ल जेवायचं नाही. आपण पन्नास टक्के म्हणजे पोटाचा पन्नास टक्के भाग अन्नाने भरायचा, पाव टक्के भाग जो आहे तो पाण्यासाठी ठेवायचा आणि पाव टक्के राहिलेला हा श्वासासाठी, ऑक्सिजनसाठी, श्वसनासाठी रिकामा ठेवायचा. असं फुल्ल जर तुम्ही जेवला, शिल्लक राहतं, भात शिल्लक राहिला घ्यायचा किंवा काय अजून काय आज चरचरीत.